या अंगणवाडी सेविका उपाशी मरणार या महिन्यामध्ये, त्याची दखल तरी घेऊन सरकारने यांचा विचार करावा. जर मुख्यमंत्री भेटले नाही तर आम्ही तो मोर्चा तिथून घेऊन जाणार नाही, आम्ही ठिय्या आंदोलन करू.
सोलापूर जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा आज संपाचा 29वा दिवस. सरकारचे लक्ष वेधण्यासाठी साखळी मोर्चा. महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीनं अंगणवाडी सेविका, मिनी सेविका, कर्मचारी, मदतनीस यांनी 4 पुतळा ते पूनम गेट जिल्हाधिकारी कार्यालयावर साखळी मोर्चा काढला. यावेळी हातात हात घालून रस्त्याच्या एका कडेनं चालणाऱ्या आंदोलकांनी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. विविध मागण्यांसाठी आज अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संपाचा 29वा दिवस असून अद्याप मागण्यांबाबत कोणताही मार्ग निघत नाही. अंगणवाडी सेविका या महिन्यात उपाशी मरणार आहेत, याचा विचार करून सरकारने दखल द्यावी. लहान बालकांना आहार मिळत नाही, त्यामुळे कुपोषणाचे प्रमाण वाढणार आहे. मिनी सेविकांना 26,000 मानधन द्या आणि मदतनीसांना 22,000 मानधन द्या. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना ग्रॅज्युएटी द्या, मानधनाची अर्धी रक्कम पेन्शन द्या. या मागण्यांकडे सरकारने लक्ष न दिल्यास 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जन्मदिनी आझाद मैदान येथे 7 संघटनांच्या कृती समितीच्या मोर्चा काढण्यात येणार असल्याचा इशारा महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीनं दिलेला आहे.
आजचा आंदोलनाचा संपाचा 29वा दिवस आहे. आज आम्ही साखळी मोर्चा काढलेला आहे. सरकारचं लक्ष वेधण्यासाठी दररोज आम्ही वेगळं आंदोलन करतोय. आज 29 दिवस झालं तरी, 29 दिवस पूर्ण दिवस झाले तरी सरकारचं आमच्याकडे लक्ष नाही. तर सरकारला आमची मागणी आहे, ह्या महिन्यामध्ये अंगणवाडी सेविकेला तुम्ही ऑर्डर काढलेली आहे नो वर्क नो पेमेंट. ह्या अंगणवाडी सेविका उपाशी मरणार या महिन्यामध्ये, त्याची दखल तरी घेऊन सरकारने यांचा विचार करावा. आज बालकांच्या कुपोषणाचं प्रमाण वाढणार आहे, लहान बालकांना आहार मिळत नाही, म्हणून आमची मागणी आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 26,000 रुपये, मिनी सेविकाला 26,000 रुपये मानधन द्या, मदतनीसाला 22,000 द्या. माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना ग्रॅच्युटी द्या, मानधनाची अर्धी रक्कम पेन्शन द्या. आणि बालकांना जो आहार दिला जातो तो अत्यंत निकृष्ट असतो, तो चांगल्या दर्जाचा देऊन त्या आहाराचे पैसे त्यांनी वाढवायला पाहिजे, म्हणजे त्या गरीब कष्टकरी लोकांच्या मुलांच्या बालकाच्या पोटामध्ये चांगला आहार जाईल, अशी आमची मागणी आहे. आज अंगणवाडीतली बालकं तर आहारा वाचून बाहेरच आहेत, त्यांना आहार मिळत नाही. तसंच अंगणवाडी सेविकांचे सुद्धा लहान बालकं त्यांना मानधन मिळणार आहे, तेही उपाशी राहणार आहे. म्हणजे अशी समस्या तयार झालेली आहे. यातून सरकारने मार्ग काढावा. जर सरकार मार्ग काढत नसेल तर 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जन्मदिनी आझाद मैदानाला 7 संघटनाचा कृती समितीचा मोर्चा कॉम्रेड M.A. Patil निमंत्रक कृती समितीचे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काढणार आहोत. जर मुख्यमंत्री भेटले नाही तर आम्ही तो मोर्चा तिथून घेऊन जाणार नाही, आम्ही ठिय्या आंदोलन करू. जोपर्यंत मुख्यमंत्री भेटत नाहीत, आमच्या मागण्या मान्य होत नाहीत, तोपर्यंत आम्ही आंदोलन करणार आहोत.